हजारो कार्यकर्त्यांसह ट्रॅक्टर घेऊन नागपूरकडे रवाना होत आहेत. उद्या नागपुरात त्यांची एल्गार सभा होणार आहे. सरकारनं लेखी निर्णय दिल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा त्यांनी दिलाय. बच्चू कडूंशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमर घटारेंनी, पाहूयात.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग असेल, शेतमजूर, मेंढपाळ यांच्या विविध मुद्द्याला घेऊन Bacchu Kadu गेल्या सहा महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे आणि आज बघितलं तर थेट मुख्यमंत्र्यांच्या होम ग्राउंडवर त्यांनी ते आज कूच करणार आहे आणि उद्या जे आहे त्या ठिकाणी मोठी जी सभा घेणार आहे. आज Bacchu Kadu हजारो ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी नागपूरला रवाना होत आहे.
मागे बावनकुळे आले होते, बावनकुळे जे आले होते त्यांनी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, पण बैठक घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं का आठ दिवसात निर्णय घेऊ, पण त्या इतिवृत्तामध्ये आठ दिवसात निर्णय घ्यायचं इतिवृत्तात लेखी लिहिलं, पण निर्णयच झाले नाही. आणि मग अशी जर अवस्था असेल तर त्या बैठकीला काही अर्थ नाही आहे. माझं म्हणणं आहे का या सगळ्या बैठकीबाबत निर्णय झाला आणि लेखी स्वरूपातच झालं तर आंदोलन मागे घेतलं जाईल, नाहीतर घेतलं जाणार नाही. जिथपर्यंत शेतकऱ्याला विचारला, आम्ही स्वतःहून काही ठरवणार नाही. सगळे विषय शेतकरी, मजूर, दिव्यांगासमोर, मेंढपाळासमोर मांडला जाईल आणि तरच तो निर्णय होईल. आम्ही बैठकीला जायचं का नाही जायचं या संदर्भातही आज संध्याकाळी पाच सहा वाजता वर्धेला बैठक घेऊ कार्यकर्त्यांची आणि मग निर्णय घेऊ का जायचं का नाही जायचं आहे.
Amar Ghatre, Saam T V, Amravati.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.